हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील म्हाळशी येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे शेताकडे जाणारा बारा किलोमीटरचा रस्ता बंद झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. रस्ता दुरुस्त करून देण्याच्या मागणीसाठी शेतकरी नेते रमेश शिंदे यांनी गावकरी आणि गुराढोरांसह शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलंय.
उपोषण सुरू केलं आहे, काय मागणी आहे आणि काय प्रश्न होते आपले?
या ठिकाणी हिंगोलीहून जाणारा राज्य महामार्ग हिंगोली आजेगाव रिसोड या अ, म्हाळशी गावाजवळ एक पूल आहे, तो नवीन पूल झालेला आहे मार्गावर. त्या ठिकाणी आजेगाव पांधन रस्ता बंद झालेला आहे आणि बंद झाल्यामुळं या सार्वजनिक बांधकाम विभागाचं एकमेव फक्त दुर्लक्षणामुळे बंद झालेलं आहे आणि शेतकऱ्याचे पूर्ण पिकं वाळत आहेत आणि शेतकरी आज पूर्ण रस्त्यावर आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आम्ही अ, महा सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या विरोधात त्यांच्या कार्यालयासमोर आमचे गुरं ढोरं शेळ्या कोंबड्या महिला पुरुष या ठिकाणी थांबलो. निश्चितच जोपर्यंत रस्ता चालू होत नाही तोपर्यंत या ठिकाणी हटणार नाहीत. या ठिकाणी आमचा स्वयंपाकसुद्धा आता चालू होत आहे. जोपर्यंत रस्ता चालू होणार नाही या ठिकाणी उठणार नाही.
बांधकाम विभाग.
ज्या अधिकारी आतापर्यंत पाहिला असेल, आम्ही मागे तीन तारखेला निवेदन दिलं, चौदा तारखेला निवेदन दिलं, तेवीस तारखेला निवेदन दिलं. मागच्या दोन महिन्यापासून आम्हाला फक्त दोन दिवसात रस्ता होतो म्हणतात. आज सुद्धा आले, दोन दिवसात करतो म्हणालेत, पण यांच्यावर आम्ही भरोसा का ठेवायचा? विभागाचे अधिकारी आताच पाहणी करणे, आतापर्यंत बऱ्याच वेळेस पाहणी करण्यात गेले ते, पण फक्त ते नुसतं आश्वासन देत आहेत. कारण त्यांची पहिली चूक झाली आहे. त्या ठिकाणी एस्टिमेट बनवत असताना जेव्हा एखादा रस्ता करत असताना दुसऱ्या रस्त्याची काळजी घेण्याचं काम होतं, पण त्यावेळेस त्यांनी त्याचं एस्टिमेट बनवलं नाही. आज त्यांना तो रस्त्याचं एस्टिमेट कसं बनवायचं म्हणजे यांच्या दुर्लक्षणामुळं आज रस्ता आमचा हे झालेला आहे. त्यामुळं या महावितरण आपले सॉरी कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजेत. त्यानंतर आम्ही या ठिकाणी उठणार आहोत.